Richie Benaud, Garry Sobers, Ian Botham, Kapil Dev, Richard Hadlee, Imran Khan, Shakib Al Hasan, Ben Stokes, Ravichandran Ashwin ही जी काही यादी मी आता वाचतोय ती ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच की आंतरराष्ट्रीय क्रिकेट गाजवलेल्या अतिशय सफल अष्टपैलू क्रिकेटपटूंची ही यादी आहे. आणि या यादीमध्ये एक खेळाडू मात्र नाही, परंतु तो या सर्व अष्टपैलू खेळाडूंना भारी ठरलेला आहे. हा असा अष्टपैलू खेळाडू आहे तरी कोण आणि त्याची कामगिरी काय याची माहिती घेऊ आपण आजच्या भागात. नमस्कार, मी Lalit Jhambare, Stat Attack fun with नंबर्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्र हो, आपण आज ज्या खेळाडूबद्दल बोलतोय तो खेळाडू आहे भारताचा आणि मागच्या दशकभरात त्याने कसोटी सामने असतील किंवा वन डे सामने असतील किंवा T20 सामने असतील, कोणत्याही प्रकारचं क्रिकेट असू द्या, आपल्या फलंदाजी आणि गोलंदाजीने गाजवलेलं आहे आणि आपल्या अष्टपैलुत्वाची छाप आपल्या भारतीय संघाच्या यशावर उमटवलेली आहे. अलीकडच्याच चेन्नई इथल्या बांगलादेश विरुद्धच्या कसोटीतही त्याने आपल्या अष्टपैलुत्वाची झलक दाखवली. या सामन्यात त्याने फलंदाजीमध्ये 86 धावा केल्या आणि गोलंदाजी करताना पहिल्या डावात 2 आणि दुसऱ्या डावात 3 विकेट काढल्या. 86 धावांची खेळी करताना रविचंद्रन अश्विनसोबत त्याने जी मोठी भागीदारी केली त्याने भारताच्या मोठ्या धावसंख्येचा पाया रचला आणि त्या मोठ्या धावसंख्येच्या पायावरच आपल्या संघाने बांगलादेश विरुद्धचा तो कसोटी सामना जिंकला होता. या सर्व माहितीवरून आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेलच की आपण ज्या भारतीय अष्टपैलू खेळाडूबद्दल बोलतोय तो आहे रविंद्र jadeja. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याने भारतीय संघाच्या विजयात सर्वात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. आकडेवारीनिशीच बोलायचं झालं तर याने जे 73 कसोटी सामने खेळले त्यापैकी 46 कसोटी सामने भारतीय संघाने जिंकलेले आहेत आणि यामध्ये त्याचं योगदान अतिशय महत्त्वाचं राहिलेलं आहे. रवींद्र जडेजाने या 46 कसोटी विजयांमध्ये 2003 धावा केलेल्या आहेत आणि 216 विकेट काढलेल्या आहेत. 2000 धावा आणि 200च्या वर बळी अशी त्याची दुहेरी अष्टपैलुत्वाची यशस्वी कामगिरी राहिलेली आहे आणि अशी अष्टपैलू यशस्वी कामगिरी करणारा तो कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील एकमेव खेळाडू आहे. मगाशी ज्या खेळाडूंची मी यादी वाचून दाखवली त्यापैकी कोणालाही अशी कामगिरी जमलेली नाही. Kapil Dev, Richard Hadlee, Ian Botham, Imran Khan, Garry Sobers अशा दिग्गजांनाही ते जमलेलं नाही आणि म्हणूनच रवींद्र jadeja हा भारतीय संघाच्या विजयाचा अतिशय महत्त्वाचा घटक ठरलेला आहे. या बाबतीत रवींद्र जडेजाचा सहकारी रविचंद्रन ashwin हा त्याच्या पाठोपाठ दुसऱ्या स्थानी आहे.
रविचंद्रन अश्विनच्या नावावर भारताने जिंकलेल्या कसोटी सामन्यांमध्ये बळींची संख्या बरीच जास्त असली, म्हणजे अगदी 369 बळी त्याच्या नावावर आहे भारताच्या विजयांमध्ये, पण त्याची धावांची संख्या मात्र अशा सामन्यांमध्ये 1943 आहे. म्हणजे 2000 धावा त्याला अद्याप गाठायच्या आहेत. पण रविचंद्रन ashwin हा रवी jadejaच्या पाठोपाठ या अष्टपैलू यशस्वी कामगिरीबाबत दुसऱ्या स्थानी आहे. एकूणच रविंद्र jadejaची कारकीर्द जर आपण विचारात घेतली तर त्याने आतापर्यंत 73 कसोटी सामने खेळले आहेत, त्यामध्ये 3122 धावा या 4 शतकांसह त्याच्या नावावर आहेत आणि 299 विकेटसुद्धा त्यांनी काढलेले आहेत. आणि या 73 कसोटी सामन्यांपैकी 46 कसोटी सामने भारताने जिंकले आणि त्यात रविंद्र jadeja याने 2000च्या वर धावा आणि 200च्या वर बळी मिळवलेले आहेत आणि असं allrounderचं डबल करणारा तो एकमेव खेळाडू आहे. jadejaच्या कामगिरीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भारताच्या विजयी सामन्यांमध्ये त्याची कामगिरी नेहमीच सरस राहिलेली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये आतापर्यंत रवी jadeja याने जे 73 कसोटी सामने खेळले त्यामध्ये त्याने 36.72च्या सरासरीने धावा केलेल्या आहेत, परंतु त्याची हीच धावांची सरासरी भारताने जे सामने जिंकले त्याच्यामध्ये मात्र 40च्या वर आहे, 40.87. गोलंदाजीमध्येही असंच आहे. एकूण कारकिर्दीत jadejaच्या गोलंदाजीची सरासरी कसोटी क्रिकेटची 23.98 आहे आणि भारताने जे 46 कसोटी सामने तो संघात असताना जिंकले त्यामध्ये मात्र त्याची गोलंदाज म्हणून सरासरी 19.72 आहे. अशा प्रकारे गोलंदाजीमध्येही त्याने सरस योगदान विजयांमध्ये दिलेलं आहे. त्यामुळेच तो भारताचा सर्वोत्तम अष्टपैलू आहे असं म्हणणं चुकीचं ठरू नये, कारण शेवटी कुठलाही खेळ हा जिंकण्यासाठीच खेळला जातो, सामने हे विजयासाठीच खेळले जातात आणि त्या विजयात जो खेळाडू सर्वात महत्त्वाचं योगदान देत असेल निश्चितपणे त्याचं महत्त्व काहीतरी आगळं वेगळंच असतं. तर रविंद्र jadejaच्या या आगळ्या वेगळ्या कामगिरीची माहिती आपण घेतली या आजच्या भागात. पुढच्या कानपूर कसोटीतही त्याने फक्त एकच विकेट काढली तर तो आणखी एक अद्भुत विक्रम करणार आहे. तो विक्रम काय असेल याची माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येईलच. तोपर्यंत बघत रहा Stat Attack fun with numbers. पुन्हा भेटू पुढच्या भागात. नमस्कार.